अहिल्यानगरमध्ये 900 बिबटे फिरतायत, हल्ल्यात 7 मृत्यू. मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर मागील काही वर्षात मानव आणि बिबट्या यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचलाय. जिल्ह्यात 7 महिन्यात मानवी वस्तीत शिरून बिबट्याने केलेल्या हल्ल्यात आतापर्यंत 6 नागरिकांचा मृत्यू तर 6 जण जखमी झालेले आहेत. मानवी वस्तीत शिरलेल्या बिबट्यांना पकडण्यासाठी वनविभागाकडे 300 पिंजरे असून आणखी 100 नवीन पिंजऱ्यांचे प्रस्ताव पाठवले आहेत. तसेच संगमनेर, राहुरी व अहिल्यानगर वनपरिक्षेत्रात 3 थर्मल ड्रोन आहेत. वन विभागाने जिल्ह्यातील पारनेर, टाकळी, ढोकेश्वर, राहुरी, कोपरगाव व संगमनेर असे 5 वन परिक्षेत्र बिबट्यांचे हॉटस्पॉट म्हणून घोषित केले आहे. या ठिकाणी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना वन विभागाने दिल्या आहेत. जिल्ह्यात मागील 3 वर्षात 16 नागरिकांचा बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. या कुटुंबियांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 25 लाख रुपयांच्या प्रमाणे 3 कोटी 65 लाख रुपयांची मदत वन विभागाकडून देण्यात आली आहे. तर बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या 86 नागरिकांना 40,29,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. सध्या वन विभागाने बिबट्यांना पकडण्याचा किंवा सोडण्याचा अधिकार मिळावेत, बिबट नराची नसबंदी करण्याचा प्रस्ताव शासनाला देण्यात आला आहे. शासनाच्या निर्णयाकडे सध्या लक्ष लागलेले आहे.